नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ड्रग्ज मुक्त युवा पिढीसाठी कोथरुडकरांचा शंखनाद. अंमली पदार्थाची माहिती देणाऱ्यास बक्षिसाची चंद्रकांतदादा पाटील यांची घोषणा. अंमली पदार्थ विक्रेत्यांना पुण्यात थारा नाही, पाटील. झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण, उपायुक्त निखिल पिंगळे. ड्रग्जमुक्त युवा पिढीसाठी मंगळवारी शिवाजी रायगड स्मारक मंडळ, अंकुर प्रतिष्ठान, शिवश्री प्रतिष्ठान, अखिल भारतीय पूर्वसैनिक सेवा परिषद, अग्रेसर भारत आदी संघटनांच्या वतीने कोथरूडमधील हुतात्मा राजगुरू चौक येथे निदर्शने करण्यात आली. या निदर्शनांमध्ये कोथरूडकरांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन अंमली पदार्थ विरोधात शंखनाद केला. यामध्ये दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी अंमली पदार्थ विरोधी लढा तीव्र करण्यासाठी अंमली पदार्थ विक्रीची माहिती पोलिसांना देऊन सहकार्य करणाऱ्यास दहा हजारांचे बक्षीस देण्याची घोषणा केली. तसेच व्यसनाधीन व्यक्तींना यातून बाहेर काढण्यासाठी समुपदेशन केंद्र सुरू करण्याची घोषणा केली. तसेच झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण असल्याची भूमिका पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी यावेळी मांडली. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की, कोथरूडमधील नागरिकांनी एकत्रित येऊन सुरू केलेल्या अंमली पदार्थ विरोधी चळवळीत सामान्य नागरिक म्हणून सहभागी झालो आहे. सांगली सारख्या जिल्ह्यातही अंमली पदार्थांचे साठे जप्त होत आहेत. त्यामुळे सांगलीचा पालकमंत्री नात्याने विविध उपाययोजना केल्या आहेत. पोलीस विभागास अंमली पदार्थांबाबत खात्रीशीर, ठोस आणि अचूक माहिती पुरविल्यास त्यास वैयक्तिकरित्या रक्कम रुपये दहा हजारांचे बक्षीस दिले जात आहे. कोथरूडमध्येही अंमली पदार्थांची माहिती पोलीस प्रशासनास देऊन सहकार्य करणाऱ्यास बक्षीस देऊ, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. अंमली पदार्थ विक्रेत्यांना पुण्यात थारा मिळू देणार नाही, असा स्पष्ट इशारा देऊन ते पुढे म्हणाले की, कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले होते. त्यावेळी मला प्रचंड रोषाचा सामना करावा लागला होता, पण मी कुठेही मागे हटलो नाही, अशी आठवण त्यांनी करून दिली. तसेच व्यसनाधीन व्यक्तींना त्यातून बाहेर काढण्यासाठी लोकसहभागातून कोथरूडमध्ये समुपदेशन केंद्र सुरू करण्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. यावेळी पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी अंमली पदार्थ ही आपल्या तरुण पिढीला उद्ध्वस्त करत आहे, त्यामुळे झिरो टॉलरन्स हेच पुणे पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी धोरण असल्याचे स्पष्ट केले. यावेळी उपस्थित सर्वांनी अंमली पदार्थ विरोधासाठी शपथ देखील घेतली. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.